कलेक्शन दाखवणार आहे. काय झालं? नोटिफिकेशन बरोबर आलं का? चला पटापट जॉईनिंग करून घ्या. खूप छान छान असं वन पीसचं कलेक्शन आलेलं आहे. सिफॉनमध्ये, जॉर्जेटमध्ये आहे, कॉटनमध्ये आहे, रेऑनमध्ये आहे. खूप सुंदर असे रेग्युलरला आपण वन पीस यूज करू शकू, म्हणजेच विदाऊट कॅनव्हासचे असे वन पीस आपल्याकडे आलेले आहेत. खूप सुंदर असे कॉम्बिनेशन्स आहेत. चला फ्रंट कॅमेराने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. चला पटपट जॉईनिंग करून घ्यायचंय, पटपट शेअरिंग करून घ्यायचंय. सर्वांना क्लिअर आहे का ऑडिओ व्हिडिओ? एकदा मेसेज करा. ग्रुपला टाका बरं लिंक, शेअर करा. चला सर्वांना क्लिअर आहे का? जे जे जॉईन झाले त्यांनी मेसेज करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा मेसेज करा. शेअरिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे नाही, कारण की आज वन पीसचं कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर असे वन पीस आहेत, जॉर्जेटमध्ये आहेत, सिफॉनमध्ये आहेत, कॉटनमध्ये आहेत, त्याचबरोबर रेऑनमध्ये आहेत आणि अगदी डेली यूजला तुम्ही कम्फर्टेबल यूज करू शकता असे वन पीस आहेत. हॅलो प्रियंका जगताप ताई, हॅलो प्रणाली, क्लिअर आहे? चला चला शेअरिंग जास्तीत जास्त झालं पाहिजे नाही. जे जे जॉईन होतं त्यांनी प्रत्येकाने लाईक करायचं आहे. ज्या नवीन मैत्रिणी आहे त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी केले त्यांनी डबल सबस्क्राईब करण्याची गरज नाही. ह्यातले कलर चेंज आहेत. हो का? चला शेअरिंग करून घ्या, मी पण तोपर्यंत शेअरिंग करून घेते. चला पटपट सगळ्यांनी शेअरिंग करून घ्यायचं आहे.
चला सुरुवात करूयात आपण. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ज्या माझ्या नवीन मैत्रिणी जॉईन होतात त्यांनी अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बुकिंग कसं करायचं ते आधी सांगते. आपलं जे शॉप आहे ते ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने चालू असतं. ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करायचे आहे. ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्यांना ॲड्रेस सांगते. Near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. बारामतीत आल्यानंतर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारीच Beauty Plus_Collection हे आपल्या शॉपचा ॲड्रेस असणार. त्याचबरोबर गुगल मॅपवरती तुम्हाला इझिली आपल्या शॉपचा ॲड्रेस मिळणार आहे किंवा लोकेशनही तुम्हाला मिळणार आहे. ज्या नवीन माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना अजून माहिती नाहीये की बुकिंग कसं करायचं, त्यांच्यासाठी सांगते त्यांच्यासाठी सांगते की बुकिंग नंबर जो आपला आहे तो तुम्हाला खाली दिलेला असतो. त्याचबरोबर नंतर रेकॉर्डिंग बघता तेव्हाही खालीही दिसतो आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्येही बुकिंग नंबर असतो. त्या नंबरवरती जे प्रोडक्ट आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनशॉट पाठवायचा, तुमचं जे साईज आहे सांगायची आणि त्याचबरोबर पेमेंट करून पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर पेमेंट डन मेसेज टाकल्यानंतर तुमचा व्हॅलिड मोबाईल नंबर म्हणजे जो की कॉलिंगला चालू आहे तो mobile number, pin code number आणि फुल ॲड्रेस नेम सगळं टाकायचं आहे. ही सगळी आपली बुकिंगची प्रोसेस असते. लगेचच तुमचं पार्सल प्रवासाला निघत असतं. तुमची प्रोसेस कंप्लीट झाली की डिस्पॅचिंग मेसेज आल्यानंतर तुम्हाला पुणे मुंबईमध्ये दोनच दिवसात, पुण्यात तर एकच दिवसात, आज पार्सल टाकले की उद्या लगेच मिळतं, पण दोन दिवस देते कारण की कुरिअरचं थोडीफार सर्व्हिस पुढे मागं होत असते, त्याच्यामुळे दोन दिवसात पुणे मुंबईमध्ये मिळते. अदर ठिकाणी पाच ते सहा दिवसात आपलं पार्सल मिळत असतं. अगदी तुम्ही खेडेगावातून कुठल्याही कानाकोपऱ्यातून असाल तिथेही ब्युटी प्लस कलेक्शनचं पार्सल पोहोचत असतं, त्यामुळे बिंदासपणे बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर आपल्याकडे ऑल महाराष्ट्र आपला शिपिंग फ्री असते आणि महाराष्ट्राच्या बाहेर नव्वद रुपये शिपिंग चार्जेस असतात. तुम्ही सिंगल पीस घ्या, डबल पीस घ्या, तीन घ्या, कितीही घ्या, तुम्हाला महाराष्ट्रात शिपिंग चार्जेस फ्री असणार आहेत. चला, आपलं जे पेज आहे ते फक्त महिलांसाठी असतं. त्याचबरोबर जे माझे जेंट्स लोक बघत असतात त्यांच्यासाठी सांगते की तुमच्या बहिणीसाठी, मैत्रिणीसाठी, मिसेससाठी तुमच्या जर शॉपिंग करत असेल तर तुम्ही पेज बघू शकता. पण ज्यांना ज्यांना वायपट काहीतरी कमेंट करायचे आहेत, ज्यांना ज्यांना वायपट कमेंट करायचे आहेत त्यांच्यासाठी आपलं पेज नाहीये. त्यांनी नाही बघितलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. चला सुरुवात करूयात आपण आजच्या कलेक्शन पासून.
खूप सुंदर असा हा जॉर्जेट मधला पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. पूर्णपणे लॉंग मधला वन पीस असणार आहे. याचं कॅटलॉग दिले का तुम्ही? कॅटलॉग
ठीक आहे.
हा जॉर्जेटमध्ये येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला medium, large, X L, double X L पर्यंत साईज मिळणार आहेत.
त्याचे फंक्शनल दाखवते.
पूर्णपणे व्हाईट बेस येणार आहे. खूप सुंदर असा जॉर्जेट मधला पॅटर्न आहे. मी ओपन जो केलाय तो डबल एक्सेल साईज मधला असणार आहे. त्याचबरोबर ही तुमची थ्री फोर स्लीव्ह राहणार आहे. याच्यावरचे फ्लॉवर प्रिंट फक्त वेगवेगळे येणार आहेत. फ्लॉवरचे कलर जे आहेत ते फक्त चेंज येणार आहेत. बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये व्हाईटच बेस राहणार आहे. राऊंड नेक असणार आहे. पूर्णपणे लॉंग मध्ये हा तुमचा वन पीस येणार आहे.
फंक्शनल
प्राइस राहणार आहे याची नऊशे साठ रुपये, नाईन हंड्रेड सिक्स्टी रुपीज याची प्राइस तुम्हाला राहणार आहे.
व्हाईट कलरचं
की आतल्या बाजूला तुम्हाला अस्तर दिलेलं आहे, आतमध्ये अस्तर आहे, वरून तुम्हाला पूर्णपणे सिफॉन मधलं हे वन पीस तुम्हाला मिळणार आहे.
स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर.
खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. याच्यामध्ये medium, large, X L, double X L पर्यंत साईज अवेलेबल आहे. Nine hundred sixty rupees price राहणार आहे. ऑल महाराष्ट्र शिपिंग आपल्याकडे फ्री असते.
हां, तो का फ्लॉवर ते एकच कलर आहे ना?
महाराष्ट्राच्या बाहेर नव्वद रुपये शिपिंग चार्जेस असतात. चला, पटापट स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहेत आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवायचे आहेत.
हां, तो सिंगल कलर आहे त्याच्यात ऑफ व्हाईट.
याच्यातले कलर बघा, फक्त कलर कुठलाही येणार आहे. याच्यातले फक्त ह्या फ्लॉवरचे कलर उन्नीस बीस फक्त फरक आहे, बाकी जास्त काही फरक नाहीये. याच्यामध्ये रेडचं कॉम्बिनेशन दिलंय, याच्यामध्ये पिंकचं कॉम्बिनेशन दिलंय, याच्यामध्ये ब्लूचं कॉम्बिनेशन दिलंय.
हां, तो टू पीसमध्ये आहे, पण त्याची एक्सेल साईज, X L X L double
त्याच्यामुळे कलर कुठलाही येईल, कलरवरती बुकिंग करू नका, फक्त पॅटर्नवरती बुकिंग करा.
X, त्यात साईज नाही आणि तोच मिळेल तुम्हाला.
ठीक आहे, पॅटर्न सेम राहणार आहे, पॅटर्नवरती बुकिंग करा, कलर कुठलाही येऊ शकतो, कारण की सर्व साईज अवेलेबल असल्यामुळे कलर सगळे मिक्समध्ये आलेले आहेत.
तो नाही आता, तो आता नाही आहे. तो आहे पण आहे तो
खूप सुंदर असा नऊशे साठ रुपयाला तुमचा हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. Medium to double X L size याच्यामध्ये अवेलेबल आहे.
आहे तो त्याच्यामध्ये.
पुढचा जो पॅटर्न असणार आहे तो पूर्णपणे कॅटलॉग पीस असणार आहे. हा पूर्ण कॅटलॉग पीस असणार आहेत, आत्ताचे असणार आहेत. याच्यातले कॅटलॉग मधले पॅटर्न दाखवते, याचे स्क्रीनशॉट घ्या आणि मग तुम्हाला रिअल मधले प्रोडक्ट तुम्हाला शो करते. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे आठशे ऐंशी रुपये. याच्यामध्ये लार्ज आणि एक्सेल साईज अवेलेबल असणार आहे. आठशे ऐंशी रुपये लार्ज आणि एक्सेल साईज याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. खूप सुंदर असा रेड कलर, जसा तुम्हाला हा लॉंग मध्ये दिसतोय तसाच हा तुम्हाला खालीपर्यंत लॉंग मध्ये येणार आहे. फुल लॉंग मध्ये हा ड्रेस असाच वन पीस तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर हा तुमचा हा लाइनिंग मध्ये येणारा हा ग्रे कलर आहे. आधी कॅटलॉग बघून घ्या आणि मग तुम्हाला प्रोडक्ट शो करते. खूप गोड असा हा ऑरेंज कलर मध्ये जसे दिसतात तसेच येणार आहे. याचं जे मटेरियल आहे ते रेऑन मध्ये येणार आहे. कॉटन रेऑन मिक्स मधलं हे मटेरियल असल्यामुळे अतिशय कम्फर्टेबल असं हे मटेरियल आहे.
हां, तो खालचा व्हाईट आहे ना, त्यात त्यातली साईज सोल्ड झाली. वरती त्याची साईज सोल्ड झाली.
प्राइस राहणार आहे आठशे ऐंशी रुपये.
एम साईज नाही त्याची, एम एल दोन्ही पण.
खूप सुंदर पॅटर्न आहे हा.
यातला कुठलाही घ्या, कॅटलॉग असल्यामुळे डिझाईन्स वेगवेगळे आहेत. आता मी फक्त एक ओपन करून दाखवणार आहे, बाकीच्या डिझाईन्स तर तुम्ही स्क्रीनशॉट बघून घेऊन बघू शकता की पॅटर्न ओपन केल्यानंतर कसा दिसणार आहे.
त्याच्यात एक्सेल साईज आहे बघा. एक्सेल आहे, स्टिचिंग करून पाहिजे असेल तर.
सगळे ओपन केले जाणार नाहीत कारण कॅटलॉग पीस भरपूर आहेत, सगळे ओपन करता येत नाहीत.
हम्म, आहे.
याच्यातला एकच ओपन करून दाखवणार आहे. कॉटन रेऑन मधलं हे मटेरियल तुमचं असणार आहे. ऑल ओव्हर तुमचे हे सगळे एवढे
हे हे करायला
हम्म, एकच आहे.
सगळे कॅटलॉग पीस तुम्हाला येणार आहे. प्राइस राहणार आहे आठशे ऐंशी रुपये,
आहे एम साईज आहे का? मग तसंच करायला लागेल.
एम आहे साईज, याच्यात एम साईज आहे, एल दाखवली मी तुम्हाला.
फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हा एकच आहे, ठीक आहे.
एल का त्याचं स्टिचिंग करून होणार ना
हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे.
हा एम साईज.
याच्यामध्ये तुम्हाला लार्ज आणि एक्सेल साईज मिळणार आहे.
एम आहे ना याच्यात.
लार्ज आणि एक्सेल साईज. चला पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा. सगळ्याचे थ्री फोर स्लीव्ज आहेत. कॅटलॉग दाखवले त्या पद्धतीनेच तुम्हाला हा पॅटर्न येणार आहे.
त्याच्यात आहे एम साईज, सेमच आहे हा, फक्त पॅटर्न थोडा डिझाईन वेगळं आहे, बाकी कपडा
पूर्णपणे ए लाईन मध्ये तुमचा हा येणार आहे
आणि
वगैरे सेम.
पॅटर्न आणि खाली तुम्हाला गोल घेर
दुसरा नवीन कुठे दाखवा.
नवीन सगळे नवीन पॅटर्न आले ते आता पोस्टर लावले.
खालीपर्यंत शेवटपर्यंत येणार आहे. आठशे ऐंशी रुपये, एट हंड्रेड एटी रुपीज.
लांब लांब नाही.
सगळे नवीन पॅटर्न.
चला ग्रीन कलर, लार्ज आणि एक्सेल साईज साठी बुकिंग करायचं. Green colour, yellow colour, mustard येलोला white कलरचं थोडंसं टचअप आहे. मस्टर्ड येलोला व्हाईट कलरचं टचअप आहे, जसं दिसतं तसंच. लार्ज आणि एक्सेल साईज वाल्यांनी बुकिंग करायचं आहे. एट हंड्रेड एटी रुपीज, आठशे ऐंशी रुपये, एट एट झिरो, आठशे ऐंशी रुपये.
कोणतं?
हा ड्रेस आणि हा त्याचा सलवार.
खूप गोड अशी ही बांधणी प्रिंट केवढी सुंदर आहे बघा, फक्त आणि फक्त आठशे ऐंशी रुपये. कॉटन रेऑन मधलं मटेरियल असणार आहे, फुल लॉंग मधले आहेत.
हा कोणता?
लार्ज आणि एक्सेल साईज याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे.
ते कोणतं?
सिल्कमध्ये.
लार्ज आणि एक्सेल. ग्रे कलर लाइनिंग मध्ये आलेला आहे, हा असा दिसणार आहे पॅटर्न. चला पटपट स्क्रीनशॉट घ्या. रेड कलर, कसले सुंदर कलर आहेत बघा, सगळे कलर खूप सुंदर आहेत.
फ्रॉक लावून याच्यातून
लार्ज आणि एक्सेल साईज अवेलेबल आलेली आहे, फक्त आठशे ऐंशी रुपये, आठशे ऐंशी रुपये.
ते कॉटन आहे ना?
किती आठ
अगदी कम्फर्टेबल, दिवसभर जरी तुम्ही अंगावरती ठेवलं तरी कपडा अजिबात त्रास देणारा नाही.
नाही, कॉटन नाही, हे बनारसी सिल्कमध्ये सिल्क, चंदेरी सिल्क.
एवढे सुंदर पॅटर्न्स याच्यामध्ये आलेले आहेत. हे मल्टी कलर मध्ये पूर्ण दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रत्येक
हँडवॉश आहे की लॉन्ड्री वॉश आहे?
हां, हँडवॉश.
फंक्शन मध्ये किंवा मल्टी कलर जर जेव्हा केव्हा वापरायचे त्यावेळेस तुम्ही यूज करू शकता. खूप सुंदर पॅटर्न आहे. एट हंड्रेड एटी रुपीज.
पूर्ण खूप आहे.
आणि खूप गोड असा हा पिंक कलर, पिंक कलरला थोडंसं येलो कलरचं टचअप दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई.
त्याच्यात व्हाईटच आहे ना?
हां, प्रत्येक व्हाईट, फक्त हे बेस व्हाईट चेंज होतो पण याच्यात हाच हवा.
काय बघूया.
छान तो पण कलर मस्त.
मी जो घातलाय, वेअर केलाय तो वन पीस आहे जॉर्जेटमध्ये.
नवीन आहे.
चांगलं
मी अंगावरती घातलाय तो जॉर्जेट आहे.
आता सगळे नवीन आले दाखवते तुम्हाला.
सगळ्याला व्हाईटच बेस आहे, फक्त एक पॅटर्न फक्त ब्लॅक कलर मध्ये आलेला आहे. हा पॅटर्न पूर्णपणे असा दिसणार आहे. जॉर्जेट मधला असल्यामुळे खूप सुंदर असा पॅटर्न वाटतो. त्याच्यावरती फ्लॉवर प्रिंटच्या कलर फक्त वेगवेगळे आहेत. याच्यामध्ये medium, large, X L, double X L पर्यंत साईज अवेलेबल असणार आहेत. Medium, large, X L, double X L. त्याला खूप सुंदर असा हा blue
आता यातच ना
सगळे तसेच
colour, blue colour, white colour हा बेस सेम
एकच
कलर सेम
राहणार आहे. मी फक्त फ्लॉवरचे कलर सांगते, त्याच्यावरती स्क्रीनशॉट घ्या. एक कलर ओपन करून दाखवणार आहे. जसा मी घातलाय तसेच पूर्णपणे सेम पॅटर्न आहे. मी घातलेला आहे व्हाईट ग्रेचं कॉम्बिनेशन आहे. ते हवं असेल तर माझा स्क्रीनशॉट घ्या.
सिल्कमध्येच आहे.
हे कुठला कलर हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवून द्या. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे बाराशे ऐंशी रुपये, बाराशे ऐंशी रुपये. खूप सुंदर असं जॉर्जेट मधलं मटेरियल असणार आहे.
एम साईज आहे. हा, M size.
One two eight zero, one two eight zero याची प्राइस तुम्हाला बसणार आहे. खूप सुंदर असा हा जांभळा कलर, जांभळा कलर. स्क्रीनशॉट पटापट घ्या. मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत साईज याच्यामध्ये अवेलेबल आहे. मीडियम टू डबल एक्सेल.
काय घेऊया?
साईज मोठी आहे.
नाही, मग आपल्याकडे एम पासूनच स्टार्ट आहे size.
खूप गोड असा हा Green colour, green colour, व्हाईटच base राहणार आहे, कलर फ्लॉवरचे चेंज होणार आहेत. आणि हा ब्लॅक कलर, हा ब्लॅक कलर एक ओपन करून दाखवते.
बसत तुम्हाला नॉर्मल अल्टर करावं लागणार आहे, कारण
कलर
तुला
का आपल्याकडे
जसा हा व्हाईट बेस आहे
ड्रेस कुठला काय झाला
साईजच एम पासून
तसा हा फक्त ब्लॅक बेस आहे, त्याच्यावरती व्हाईट कलरची डिझाईन तुम्हाला दिलेली.
तुला?
पूर्णपणे जॉर्जेट मधलंच हे पण पॅटर्न तुम्हाला आलेलं आहे.
हा, घेऊया घेऊया.
खालच्या साईडला खूप सुंदर असं इथे डिझाईन दिल्यामुळे अतिशय सुंदर फील याला पडलेली आहे.
काय झालं?
हे बघा केवढं सुंदर वाटतंय बघा.
ते घेऊन काय याचं काय बिस्किट वाटतं काय झालं?
Black colour, medium to double X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे.
हां हां,
बाराशे ऐंशी रुपये याची प्राइस असणार आहे.
व्हाईट कलर आहे पण नको
थ्री फोर स्लीव्ज आहेत.
वाईट नाही तो बिस्किट वाटतं.
ज्या पद्धतीने मी घातलाय तसाच लुक तुम्हाला घातल्यानंतर येणार आहे.
त्याच्यात तोच कलर आहे, त्याच्या कलरमध्ये त्यात कलर येत नाही दुसरा.
अतिशय कम्फर्टेबल वाटणार हा तुमचा पॅटर्न आहे. लॉंग कुर्ती म्हणूनही यूज करू शकता, वन पीस म्हणूनही यूज करू शकता. अतिशय सुंदर ए लाईन मध्ये असल्यामुळे शेपमध्ये पण व्यवस्थित बसतो.
घेऊया.
खूप सुंदर असा हा ब्लॅक कलर. ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पाठवून द्यायचा आहे.
हे पण मशीन वॉशच आहे.
ज्या माझ्या मैत्रिणी नंतर रेकॉर्डिंग बघणार आहेत त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही रेकॉर्डिंग ज्यावेळेस नंतर बघणार आहात त्यावेळेस तुम्ही कधीही बुकिंग करा, पण
मशीन वॉश करायचं नाही याला, कारण का हे सरस्वतीचं वर्क केलेलं आहे ना याच्यावर.
आणि
साईज विचारून पेमेंट करा. Payment
काय
नवीनच pattern.
number, PhonePe number, Google Pay number आणि आपला बुकिंग नंबर सेम आपला राहणार आहे.
नवीन घेऊया की तो.
हे
हा पीस नाही आहे ना वरचा.
वरचं नाही
काय कसं आहे?
हे तिथलं नाही.
नाही, आपसात नाही, कॉटन मध्ये हाकोबा कॉटन.
हां, काय
खादी कपडे घ्यायचे.
घेऊया की, थांब जरासं.
चला, ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी व्हॉट्सअपला विचारा. ज्यांना ज्यांना ग्रुपला ॲड व्हायचं त्यांनी व्हॉइस नोट पाठवायचे आहे, ग्रुपला ॲड करा म्हणून. व्हॉइस नोट असल्याशिवाय कोणालाही ग्रुपला ॲड केलं जाणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की फक्त मेसेज जर तुम्ही टाकला ग्रुपला ॲड करा तर ग्रुपला ॲड केलं जाणार नाही.
काय आता हे प्रिंट केलेले नाही का हो हे हँड पेंटिंग केलेले, त्याचं थोडंफार ते राहिलं असेल पेंटिंगला, दुसरं काय नाही त्याला प्रॉब्लेम.
जर का तुमचा व्हॉइस मेसेज असेल तर नक्कीच तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपण जे प्रोडक्ट आपण लाईव्हच्या माध्यमातून दाखवत असतो ते तुम्हाला वेअर केल्यानंतर कसं दिसतं हे बघायचं असतं. त्यावेळेस आपल्याला रीलच्या माध्यमातून बघावं लागतं. तर तुम्हाला रील बघण्यासाठी Beauty Plus collection Baramati हाच आपला I D असणार आहे इंस्टाग्रामला.
नाही, हा हे घाला, ह्याचं काय नाही, पण ही जात नसते प्रिंटिंग, काय फक्त याला मशीन वॉश करायचं.
इंस्टाग्रामला जाऊन आपल्या फॉलो करा आय डीला आणि आपल्या आय डीवरती जाऊन आपल्या मस्त मस्त अशा रील्स बघा. सबस्क्राईब प्रत्येकाने करा, म्हणजेच रोज ताई लाईव्ह कधी येते आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जुने तेच व्हिडिओ समोर येणार नाहीत आणि नवीन कलेक्शनचं तुम्हाला बुकिंग करता येईल. चला, बुकिंग फास्ट करा.
एकदा वॉश केल्यानंतर मग बघायचं अर्धर बदल करायची गरज आहे.
आज ज्यांचे ज्यांचे कालचे बुकिंग आहे त्यांचं पार्सल आज डिस्पॅचिंग झालेलं नाहीये, कारण आज संडे असल्यामुळे कोणाचीही पार्सल आज डिस्पॅचिंग होत नाही. सॅटर्डे संडेवाल्यांच्या बुकिंगवाल्यांनी थांबायचं असतं, वेट करायचा, कारण सगळ्यांचे मंडेला पार्सल डिस्पॅचिंग होत असतात सॅटर्डे संडेवाल्यांचे. त्याच्यामुळे घाई करायची नाही. तुम्ही जरी बुकिंग सॅटर्डेला केलं असेल तरीही डिस्पॅचिंग संडेला होतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी. पण संडेला आपल्याकडे बंद असतं सगळं, त्याच्यामुळे सॅटर्डे आणि संडेचे दोन्हीही पार्सल मंडेला तुमचे डिस्पॅच होत असतात. त्याच्यामुळे सॅटर्डे संडेच्या बुकिंगचे पार्सल दोन दिवस तुम्हाला लेट मिळणार आहेत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे.
एकच नाही म्हणजे तुमची शर्ट
पार्सलचे डिटेल्स तुम्हाला मिळत असतात, त्यावेळेस तुमच्या डिटेल्सप्रमाणे तुम्ही ट्रॅकिंग करून तुमचं पार्सल कुठपर्यंत पोहोचलं हे बघू शकता. किंवा तुम्हाला आठ दिवसाच्या आत जर पार्सल नाही मिळालं तर तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून लगेचच आम्हाला संपर्क साधून सांगा की तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, त्याची आम्ही चौकशी करू.
हा, त्याला प्लेन आहे सिल्क.
चला, भेटूयात आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.